PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया नवीन सुरू असलेल्या कथेला. कथेचे नाव आहे आमदार शालिनी एक संघर्ष, भाग तिसरा. लेखिका प्राची सुळे. यशोमतीने दिग्विजयकडे पाहिलं. नवऱ्या मुलासारखा देखणा दिसत होता. मुळातच देखणा असलेला दिग्विजय त्याने घातलेल्या झब्बा सुरवारमध्ये खूप छान दिसत होता. आडगावच्या महादेव मंदिराला नेत्रदीपक रोषणाई केली होती. संध्याकाळच्या मध्यम काळोखात रोषणाई अतिशय सुरेख दिसत होती. मंदिरात आणि मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात खूप जनसागर लोटला होता. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शालिनी आणि काशीनाथ मंदिराजवळ पोहोचले. बाईसा घरीच राहते बोलली, संध्याकाळचा दिवा करण्यासाठी. शालिनीला चंदेरी साडी खूप छान दिसत होती. आकाशातली एक चांदणी धर्तीवर जणू अवतरली असे भासत होते. दोघे मंदिरात पोचले. कमिटी मेंबर कापसे त्या दोघांना पाहून पुढे आला. या काशीनाथ मोहिते, कापसे नमस्कार करत बोलला. वाह, शालिनीही बरोबर आले, छान केलंस. वय तर पूजा करून घेतो अगोदर, काशीनाथ बोलला. या बाजूनी ये, कापसे त्याला आतल्या दाराने आत नेत म्हणाला. गाभाऱ्यात दोघांनी प्रवेश केला. भाविकांना गाभाऱ्यात प्रवेश नव्हता. दारातून शिवपिंडीचे दर्शन घेऊन जात होते. गाभाऱ्यात धूप, दीप, फुलं, भस्ममिश्रित सुगंध भरून राहिला होता. संपूर्ण वातावरण ओम नमः शिवायच्या मंत्राने भारलं गेलं होतं. काशीनाथने सोबत आणलेला बेलपत्राचा मोठा हार तिथल्या पुजाऱ्याच्या हातात दिला. दोघे खाली पिंडीजवळ बसले. शालिनी शिवमय झाली. तिचे टपोरे डोळे अश्रूंनी भरून आले. भान हरपून ती शिवाच्या पिंडीकडे बघू लागली. तिच्या आजूबाजूला काय चालू आहे याचा तिला विसर पडला. जणू बाह्य जगाशी संपर्क सुटला. काशीनाथ शंभूपुढे हात जोडून बसला. देवा, सगळं दिलंस, पण माझी पार्वती नेलीस. माझ्या लेकीला आईविना वाढवलं, आता तिची जबाबदारी तुझ्यावर टाकतो. तिला आईची माया देणारी सासू दे. माझ्या शालीचं लगीन होऊ दे. चांगला जावई मिळू दे. तुला साकडं घालतोया. तुझ्या मंदिराला चांदीची घंटा बांधीन. काशीनाथ मनात महादेवाला आळवत होता. त्याची पूजा करून झाली. तेवढ्यात कापसे घाईने गाभाऱ्यात आला. तिथल्या मुख्य पुजाऱ्याच्या कानात काहीतरी बोलला. पुजाऱ्याने लगेचच त्याला मान हलवून संमती दिली. कापसे आला तसा बाहेर गेला.
2 मिनिटांत यशोमती आणि दिग्विजय जगताप यांनी आत पाऊल ठेवले. काशीनाथ आणि शालिनी एका बाजूला बसले होते. शालिनीने अजूनही डोळे उघडले नव्हते. यशोमतीने महादेवासाठी आणलेला प्रसाद पुजाऱ्यांना सुपूर्द केला. महादेवाला 1000 बेलपत्र वाहिले. पुजारी सांगतील तशी ती पूजा करत होती. दिग्विजय तिथेच हात जोडून उभा होता. त्याचंही मन अपार श्रद्धेने भरून गेले. तिथली आरास तो डोळ्यात साठवत होता. ती आरास बघत असताना त्याची नजर तिथे बसलेल्या शालिनीवर गेली. जशी ती बाह्य जगाशी अलिप्त झाली होती त्याचप्रमाणे दिग्विजयही काही काळ सर्व विसरून फक्त तिला पाहू लागला. तिला असे ध्यानस्थ डोळे मिटलेले बघताना असं वाटत होते की साक्षात पार्वतीच शिवासमोर बसली आहे. इतकं मूर्तिमंत शालीन सौंदर्य तो प्रथमच पाहत होता. जिच्यासाठी एवढं थांबलो ती स्वतः आज समोर आले त्याला वाटले. पूजा झाल्यावर काशीनाथ आणि यशोमती दोघांना प्रसाद दिला. शालिनीने डोळे सावकाश उघडले. आरती संपन्न झाली. निघण्यापूर्वी शालिनी महादेवाला नमस्कार करण्यासाठी पुढे आली. जिथे दिग्विजय उभा होता अनावधानाने ती त्याच्या बाजूला उभी राहिली. दिग्विजयचे हात जोडलेले होते. शालिनीही हात जोडून उभी राहिली आणि यशोमतीने ते पाहिले. आपण दिवास्वप्न बघत नाही ना? तिने हळूच स्वतःला चिमटा काढला. दिग्विजय उभा होता आणि त्याच्या बाजूला अतिशय सुंदर मुलगी हात जोडून उभी होती. हिच्याकडे आधी आपले लक्ष कसे गेले नाही? आणि दोघे एकत्र उभे राहिल्यावर आपल्याला दिसावं हा दैवी संकेत तर नाही? ज्यासाठी मी इथे आले त्या नवसाचं दान महादेवाने माझ्या पदरात आत्ताच तर टाकले नाही? यशोमती जो सुचेल तो विचार करत होती. त्या जोड्याकडे फक्त बघत राहावं असं वाटत होतं. शालिनी तिथून बाजूला झाली. काशीनाथ जवळ आली. बाबा, निघायचे का? जत्रेत पण फिरायचे आहे ना? तिने हळू आवाजात विचारले. फय, एकदम व्यवस्थित पूजा झाली. प्रसाद पण मिळाला. चल जाऊ. काशीनाथ बोलला आणि दोघे गाभाऱ्यातून बाहेर जायला वळले. त्यांना जाताना पाहून यशोमती भानावर आली. तिला त्या मुलीला थांबवायचे होते. तिच्याबद्दल जाणून घ्यायचे होते. दिग्विजय नमस्कार करून बाजूला झाला. त्याने गाभाऱ्यात पाहिलं, पण त्याला शालिनी दिसली नाही. यशोमतीला पुजाऱ्यांनी प्रसाद दिला. साऱ्यांना नमस्कार करून दोघे बाहेर आली. तिला मंदिराच्या कार्यालयात जाऊन देणगी द्यायची होती. कापसे बाहेरच होता. त्यांना पाहून तो पुढे आला.
कापसे, आम्हास देणगी द्यायची आहे, ती म्हणाली. ताईसाहेब, चला आपण ऑफिसमध्ये जाऊ. त्यांना घेऊन त्याने ऑफिस गाठले. दोघे बसल्यावर कापसेने त्यांच्यासाठी पाणी आणि कॉफी मागितली. यशोमतीने पर्समधला चेक काढला व कापसेला दिला. त्याची रीतसर पावती करून त्यांनी तिला परत दिली. कॉफी घेतल्यावर यशोमतीने त्याला विचारलेच, कापसे, मघा गाभाऱ्यात उभी असलेली ती मुलगी कोण होती? ती होय ताईसाहेब, ती शालिनी, इथल्या काशीनाथ मोहितेची मुलगी, एकुलती एक हाय. अस्सं, आणखी घरी कोण असते? तिला कापसेला असले प्रश्न विचारायचे नव्हते, पण शालिनीला पाहिल्यापासून यशोमतीला तिच्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता लागली आणि ती स्वतःला थांबवू शकली नाही. आई चक्क त्या मुलीबद्दल विचारते जिच्याबद्दल मीही विचार करतोय. दिग्विजय मनातून सुखावला. ताईसाहेब, तिची आई तिच्या लहानपणीच वारली. काशीनाथला पोरीसाठी दुसरं लगीन करावं लागलं, तरी काशीच तिचा बाप आणि आई बनला. मुलगी. बरं बरं, कापसेला मध्येच थांबवत यशोमती बोलली. ती आता इथेच होते. गेले का घरी? कुठे राहतात? नाही, इतक्यात काय ते जात नाही. दोघं जत्रेत फिरणार आहेत. असतील इथंच. नदीच्या वरच्या अंगाला काशीनाथचं मोठं घर आहे, शेती आहे. कापसेने माहिती दिली. ठीक आहे, निघतो आम्ही. यशोमती उठत बोलली. माने वेळेत घरी या असे सांगितले होते. तिचं काम झाले. महादेवाने तिचा नवस मान्य केला होता. त्या मुलीबद्दल थोडीफार माहिती मिळाली आहेच, तेव्हा नंतर सविस्तर चौकशी करता येईल. आता कुठलीही घाई करायला नको. यशोमती विचार करत होती. दोघे कारमध्ये बसले. ही गोष्ट तात्यांच्या कानावर आधी घालावी, तिने ठरवले. दिग्विजयला स्वतःवर ताबा ठेवणे कठीण जात होते आणि शेवटी आईच होती त्याची. आता गाडीमध्ये असताना बोललेलं बरं, त्याने विचार केला व यशोमतीला म्हणाला, आई, तू कोणत्या मुलीबद्दल अचानक विचारायला लागलीस?
दिग्वी, तुझं कदाचित लक्ष नव्हते. आत गाभाऱ्यात एक अतिशय सुंदर मुलगी होती आणि नमस्कार करताना ती तुझ्या बाजूला उभी होती. तुम्हाला पाहून असे वाटले की तुम्ही दोघे एकमेकांसाठीच आहात. तुमच्या दोघांचा एकत्र नमस्कार शंभू महादेव स्वीकारत आहे. मला ती मुलगी खूप आवडली. ती फक्त सुंदर आहे म्हणून नाही हं, तर तिच्या रूपाला शालीनता, सोज्वळपणाची झालर आहे. यशोमती नुकत्याच पाहिलेल्या शालिनीचं खूप कौतुक करत होती. आई, तुझ्यापासून लपवणार नाही. मीही तिला पाहिलं आणि वाटलं मी तिच्यासाठी आणि ती माझ्यासाठीच बनली आहे. जर तू पुढाकार घेतलास तर? का नाही घेणार? माझ्या मुलाच्या आनंदासाठी मी पुढाकार घेणार. आपल्याला काही कमी नाहीये. मुलगी घरंदाज असावी एवढंच. आणि तुला ती आवडली मग झालं. माशी बोलून मी उद्याच काशीनाथ मोहितेंच्या घरी निरोप पाठवणार आहे. यशोमती हसत बोलली. का नाही घेणार? माझ्या मुलाच्या आनंदासाठी मी पुढाकार घेणार. आपल्याला काही कमी नाहीये. मुलगी घरंदाज असावी एवढंच. आणि तुला ती आवडली ना, मग झालं. माशी बोलून मी उद्याच काशीनाथ मोहितेंच्या घरी निरोप पाठवणार आहे. यशोमती हसत बोलली. बंगल्यात आल्यावर यशोमतीला बाकीची सूत्र हाती घ्यावी लागली. मोठमोठी राजकीय उद्योजक मंडळी आली होती. उर्मिला त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था बघत होती. यशोमती तिच्या मदतीला गेली. खूप उशीरपर्यंत सारी धावपळ चालू होती. थकून यशोमती तिच्या खोलीत गेली तेव्हा रात्रीचा 1 वाजून गेला होता. तात्यासाहेब झोपले होते. यशोमतीला त्यांना आज आटगावच्या देवळात पाहिलेल्या शालिनीबद्दल सांगावे असे वाटत होते, पण झोपलेल्या तात्यांना उठवावे तिला योग्य वाटेना. चेंज करून तिने दमलेले शरीर पलंगावर टाकले आणि क्षणात तिला झोपेने घेरलं. दिग्विजयला आता सर्वत्र फक्त शालिनी दिसू लागली. जणू ह्याचसाठी भगवान शंकराने आम्हाला तिथे येण्याचं सुचवलं. माझी जीवनसाथी तिथे भेटणार होती. आईला शालिनी आवडली. आता तात्या आणि मा आहेत. त्यात माने होकार दिला म्हणजे काही मागे उरतच नाही. दिग्विजयाने स्वतःशी निर्णय केला, लग्न करेन तर शालिनीशीच. जगताप बंगल्याची सकाळ झाली. जो तो आपापल्या कामात व्यस्त होता. थोड्या वेळात नाश्ता टेबलावर लावला जाणार होता. सगळे येऊन बसले. जाऊबाई, कसं झाले दर्शन? उर्मिलाने विचारले. उर्मिला, तू पण यायला हवे होतेस. खूप सुंदर आरास केली होती. मन प्रसन्न झाले. यशोमती बोलली.
मग दिग्विजयसाठी काही मागितले की नाही? तिने विचारले. अगं, त्यासाठीच तर गेली होती ना. काम झालंय असेच वाटते. म्हणजे? म्हणजे कळेल तुला. यशोमतीने उत्तर देणे टाळले. जिन्यावर काठी वाजली तसे सगळे शांत झाले. मा येत होती. ती बसल्यावर नोकरांनी सगळ्यांना नाश्ता वाढला. यशोमती, काय बोलायचं आहे का? बोलून टाका. तुमचा चेहराच बोलतोय. मा तिच्याकडे हसत पाहत बोलली. मा, तुम्ही लगेच ओळखलं? बातमीच तशी हाय अन कधी तुम्हाला सांगते असं झालं या. मग सांगा की पटदिशी, मुहूर्त काढायचा की काय? मा, मुहूर्त तर काढाया लागणारच. यशोमती साऱ्यांकडे बघत बोलली. काय सांगायचं ते सविस्तर सांगा. तात्यासाहेब बोलले. मा, आपल्या दिग्विजयसाठी मुलगी सापडली. इथे त्याला नवस बोलत होती आणि महादेवाने चक्क तिला त्याच्या बाजूलाच उभी केली. नक्षत्रही लाजेल एवढी रूपवान हाय. शिवाय चेहरा सालस, घरंदाज. तेच, तिचं घराणं कुठलं हाय? तिच्याबद्दलची समधी बातखबर सांगा. मा यशोमतीला पुढे बोलू न देता बोलली आणि तिच्या पोटात खड्डा पडला. आतापर्यंत तोलामोलाचं घराणं न मिळाल्याने माने सगळ्या स्थळांना नकार दिला होता. त्यामुळे आपल्या मुलाचं वय विनाकारण वाढलं. यावेळी असं होऊ द्यायचं नाही. माच्या विरोधात जावं लागलं तरी चालेल, पण शालिनीला सून बनवून आणणार. यशोमतीचं मन अचानक बंड करू लागले. यशोमती, कसला विचार करताय? तात्यासाहेब बोलले. मुलगी कोण हाय सांगा. मुलगी आटगावची आहे. काशीनाथ मोहिते वडिलांचं नाव. मोठी शेतजमीन स्वतःच्या मालकीची आहे. आई लहानपणी गेली. मुलीसाठी दुसरं लग्न केलं, पण मुलबाळ काही नाही. हीच एकटी. खाते पिते लोक आहेत. मुलगी जगतापांना शोभेल अशीच आहे. मला वाटतंय तुम्ही लोकांनी एक डाव तिला बघावं. आता बघितल्या बिगर कसं कळणार? पुढे माची मर्जी. यशोमती शेवटच्या वाक्यावर जोर देत बोलली. तिला पक्की खात्री होती, शालिनीला पाहिल्यावर कोणाच्या तोंडात ना येणार नाही.
थोडा वेळ कोणी काही बोललं नाही. अर्थात मा असल्यावर कोणाला बोलण्याची अनुमती नसतेच. यशोमती, आजच आटगावला मोहित्यांकडं निरोप धाडा. पुढच्या सप्ताहातला दिस बघा. तेच हितचं त्यांना हितचं येण्याचं करा. आम्हाला मुलीला बघायचं आहे. माने निर्वाळा दिला. आता जर कडू कारलं किंवा बिनसाखरेचा चहा जरी यशोमतीला दिला असता तरी तिला ते गोड मधासारखं वाटलं असतं. मनातून खूप हुशारी आली. सगळं जुळून आलं तर महिन्याभरात लग्नाचा बार उडवून द्यायचा, ती विचार करत होती. पुढची सूत्र पटापट हलली. तात्यांचा PA सुर्वेने काशीनाथला समजेल असे व्यवस्थित पत्र ड्राफ्ट केले आणि ड्रायव्हरकरवी पाठवून दिले व लवकरात लवकर उत्तर द्यावे असे सूचित केले. आमदार तात्यासाहेब जगतापांचं पत्र हाती आल्यापासून काशीनाथला काही सुचत नव्हते. घरात इन मिन तीन माणसं, तरी बोलावं कुणाकडं त्याला होऊन गेले. बाबा, कधीपासून बघते, असा काय फिरतोयस? पत्र मला तरी वाचू दे. त्याची बिथरलेली अवस्था पाहून शालिनी वैतागून म्हणाली. तुला वाचायचं हाय हे पत्र? काशीनाथ तिच्याजवळ जात बोलला. बायजालाही पत्रात काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता लागून राहिली. हो दे, मी वाचते. शालिनीने सरळ त्याच्या हातून पत्र काढून घेतले. शाली, मोठ्यानं वाच, मला बी कळू दे. बाईजा पटकन बोलली. हो, मोठ्यानेच वाचते. श्री काशीनाथ मोहिते, आटगाव, स. न. वि. वि. पत्रास कारण की आपली मुलगी कुमारी शालिनी उपवर असल्याचे समजले. आमचा थोरला मुलगा दिग्विजय लग्नाचा झाला आहे. योग्य गुण जुळून आल्यास व योग्य बातचीत जमल्यास हे नातं आम्हास पुढे न्यायला आवडेल. अर्थात मुलामुलीची पसंती महत्त्वाची आहे. आपणास हा प्रस्ताव मान्य असल्यास येणाऱ्या आठवड्याच्या गुरुवारी जगताप बंगला, धनवडी येथे मुलीला घेऊन येणे. आपण आलात तर समस्त जगताप कुटुंबाला आनंद होईल. कळावे आमदार तात्यासाहेब जगताप, धनवडी. हे पत्र सुर्वेनेच लिहून पाठवले होते.
पंचक्रोशीतल्या एवढ्या मोठ्या मातब्बर मंडळीकडून पत्र यावे आणि भेटायला बोलवावे याने काशीनाथ दडपून गेला. त्यात आपल्या लेकीला शालिनीला चक्क त्या लोकांकडून लग्नाची मागणी आले हेच त्याच्या गळी उतरत नव्हते. त्याने शालिनीला चांगला नवरा मिळावा म्हणून रास्त अपेक्षा केली होती, पण हे तर त्याच्या कल्पना पलीकडलं होतं. हो म्हणावं तरी पंचाईत, नाही म्हणावं तरी पंचाईत. तो डोकं धरून गुडघ्यात खाली मान घालून बसून राहिला. महादेवच पावला म्हणायचा. तुम्ही जाता काय आणि हे आज पत्र आलं काय? का उगा नाही म्हणायचं? लाखात एक नशीबवानाला असं घर चालून येतं. आपली शाली तर नशीबवान होई आहेच. आपल्या लेकीचं भलं त्यात आपलं सुख. जाऊ आपण. नाही म्हणू नका. आमदाराची सून होईल आपली शालू. अजून काय हवं? कधी नव्हे ती बायजा आज भरभरून बोलत होती. काशी व शालिनी चुपचाप ऐकत होते. शालिनीने काशीनाथकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात तिला तिच्या भविष्याची स्वप्न दिसत होती. शालिनीला तिच्या बापाला एवढ्यात सोडून जायचे नव्हते, तरी नाही बोलणे तिच्या ओठावर आलेच नाही. ती फक्त त्याच्याकडे बघून गोड हसली. तेच बायजाचे डोळे अनामिक सुडाने चमकत होते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. शालिनीला एक मातब्बर घराणं चालून आलं आहे. पाहूया तिचा पुढचा प्रवास कसा होतोय. ऐकायला विसरू नका. शालिनी, आमदार शालिनी एक संघर्ष. धन्यवाद.